नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललो आहोत द्वारका आणि आपण आता थांबलो आहोत राजकोट स्टेशनला. आणि मग आपल्याला लागली होती तिकडे भूक, म्हणून आम्ही आता काय ना काय खाऊ घेतला ढोकळा. आपण गुजरात येईल आणि ढोकळा आणि समोसा नाही खाल्ला असा होणारच नाही हा. म्हणून आपण आता पहिलं ढोकळ घेतलो खाऊ का. बघूया आता कशी टेस्ट लागतात ती ढोकळ्याची. आता आम्ही आमच्या चाललो याच्याकडे, सीटकडे बसू. आता बसून आम्ही खाणार सगळं.
पाहिजे.
मस्त रसा रसा.
दे तिकडे. पाण्याची बॉटल नाही आहे ना? उठाल ना सगळे उद्या?
सावकाश खावा रे.
किती लक्ष आता? किती झालं आता?
तर आम्ही फायनली आता द्वारका स्टेशनला इलेले आहोत. तर गरमीचा सामनो करू तो लागणार आमका. फायनली आम्ही उतरला खाली सगळे. चला आता हे आता पुढे काय? ए ऑर्गनायझर, पुढे काय? द्वारका स्टेशनला किती गर्दी हा तुम्ही ती बघू शकता. भरपूरच गर्दी हा. आता बघूया पुढे काय होतं आता. सगळे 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 फिरोक चालले आता बघूया. भाई किधर जाएगा भाई? पहिले बिचारा आम्ही काकांका जाऊ जागा दिली, नंतर मग आता आम्ही जातलो. चला, थांबलात का? यांका हय येऊन पण यांची काय नाटका चालू आहे बघा. एवढी जागा असून पण. कल्प्या का घरा गावाक हय होय काय गावाकच काय सावकाश. आपल्याक पण आता असाच जावचा लागणार हा. तर आपण आता द्वारका गेलेले आहो स्टेशनला आता आपण. आणि आपला आता रिक्षाचा डिस्कशन चालू हा. हे का आला? भेटली रिक्षा? ऑर्गनायझर, रिक्षा भेटली काय? फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. अरे व्हिडिओ चालू आहे. तर आम्ही आता या धर्मशाला हय राहू की ला बघूया आता या हॉटेल कसा. आता ऑनलाईनच बुकिंग केला होता फोन लावून. बघूया, तुमका दाखवत येत आतमध्ये कसं. आता हे कसे जेलमध्ये इल्यासारखे सगळे वाट बघतात. जेलमधनं कोणतरी सुटून येतं ना, तसे वाट बघतात. का आला? हा, दुसरीकडे नाही खास ना. गाडी घातलं, गाडी घातलं. हे राहुल शिरसाठी याच्यात देवगडात, देवगडात.
वाट जरी आमची खडतड असली तरी आमचं आता पुढे आता कसली रूम भेटतात ते बघूया. अरे
अरे तो दुबई.
मागच्या माणसा बघितला असतं, बघितलेलो दिसलो तर ह्यो आपलो कोकणी रान माणूस, आपलो कोकणी रान माणूस ना.
तर आता आम्ही फायनली रूमवर पोहोचलो एवढ्या उन्हात तानात ना.
हा चालेल ना आता.
इकडे भरपूरच ऊन लागता. काय लिहिलेला तर काही समजत नाही, गुजरात लिहिलेला. देवभूमी द्वारका.
શહેરનું નામ દેવભૂમિ દ્વારકા. નિર્માણ વર્ષ 2021-22. લાભાર્થી.
आता मस्त सगळ्यांनी आम्ही आंघोळ बिंघोळ केला, सगळे तयार झाला आणि आता जाणार सगळे. आता जेवू जाणार पहिले, भूक लागली सगळ्यांका. मग जेवणार बिवणार आणि मग गाडी सांगितलेलं भाड्याने, त्या गाडी सर आपण काय जाणार आहोत द्वारका, नागेश्वर मंदिर जाणार आणि थंय ना मग द्वारका जाणार, कारण द्वारका मंदिर 4 वाजता उघडतं. परत ए 4 की 5 वाजता उघडतं अक्षय? 4 वाजता. चला तर मग. सगळी कशी नटली आहेत बघा, गॉगल बिगल लावला नाही. तो काळो आमचो याचं. या मानसी राहुल, राहुल शेठ शिरसाट कसे तिघे भारी चाललं असेल लाईनीत, कसली एवढं भारी इले. ट्याव ट्याव टे ट्याव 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 टे टे ट्याव. राहुल नवरदेव काय गेलो आणि मामा काय ना, मामा दिसता काय बघूया. मामा चलतो आणि मामाने बाजूचं कोण मामा आणि पोरगी कोण, पोरगी कोण, पोरगी ही लाल लाल पोरगी ना. जरा पोरी शायनिंग मारतात, सेल्फी विल्फी काढतात. कशी गाडी आहे ते बघा, कशी लोक गाडी चालवतात. चालून चालून मग लागलो सोक, तर जरा आता पाणी पिऊया. थंड आहे गुजरातचं पाणी, थंड आहे. दर्शन आणि अक्षय इले होते पुढे. हॉटेल बघू, ह्या हॉटेल बघितला नाही हा. बघूया आता जेवण आमका भेटता काय. अरे व्हेजच खाऊ खावा बघूयात मामा. तर आपला आता जेवण इलेला. आपण हे काय मागवलं आता? पनीर टिक्का मसाला, रोटी. रोटी तर वेगळीच आहे, चपाती पण नाही रोटी पण नाही. आणि अर्धे तिकडे बसले. बेटानू स्माईल स्माईल.
पहिला आमचा छाच कसा लागता आता बघूया. आता खाऊ सगळ्यांनी घेतला पहिल्यांदा. मीठ टाकून खावचा असता आता. आता केली आम्ही या गाडी. या गाडी बघा मस्त, सगळे बसणार आता आतमध्ये. म्हणजे आम्ही आता या गाडीत बसून चाललो. बघा किती लोक बसलो गाडीत, 11 लोक बसलो गाडीत आणि चालला.
कल्प्या बंद करायला सांग, बंद काय इकडे वाचतोय का? राहुल चालू केलंयस की नाही?
मला बस मधली व्हिडिओ आठवली आपली, गेलेलो ना
चमकते
एवढं जाणार एवढं
काळी चावडी.
तर अशा प्रकारे आता आपण या मंदिरात पोहोचलो आहोत. नागेश्वर महादेवचं मंदिर आहे, मस्त मंदिर आहे. महादेवाची मूर्ती बघा किती मस्त आहे ती, खूप उंच आहे मूर्ती, मस्तच वाटतं बघू. तरी प्रवेश एंट्री हा आणि ना आतमध्ये जायचा.
विचारू काय कोणाला?
कोणाला? अशी लाईन हा, लाईनीत दर्शन घेऊचा लागता. आपली अक्कलकोटला वगैरे लाईन कशी असता तशीच लाईन आहे इकडे. हे काही आमच्या दोन माणसं आहेत. वा वा मस्त भेटलं. आपण पोचू लवकरात लवकर मंदिरात, थोडीशीच लाईन राहिली आहे. मंदिर कसं मस्त वाटतं एकदम बघू. असा आहे मंदिर आतमधला, बघू शकता कसा मंदिर आहे. नंतर ह्या पण आपल्या चौडागण पंचसमिती आमचं दर्शन वगैरे घेऊन झाला. मग आम्ही आता आलो शंकराची मूर्ती बघू. ती मोठी मूर्ती आहे, ती तुम्ही बघू शकता. तो ते मागच्या साईडने हा पुन्हा मस्त वाटतं बघू. बघूया आता आपले ड्रोन उडवू देतात काय. ड्रोन उडवू दिल्यानंतर मस्त याची व्हिडिओ काढूया आपण आता. तर आमचा आता या दर्शन घेऊन झाला. आता आम्ही आहे ना पुन्हा आता द्वारका जाणार दर्शन घेऊ. उद्या द्वारकाचं आता दर्शन कसं होतं, आता किती गर्दी असता, किती लाईन असता. तर आमचो रिक्षावालो थांबलो असतो आता, तो बघूया आता काय थांबलो असतो. मग आता डायरेक्ट भेटूया द्वारका. तर आम्ही आता पोचलो द्वारका मार्केटला आणि आता आहे ना पुढे जातो, बघता किती वेळ लागतो तो. तुम्हाला दाखवते द्वारका मार्केट. आता द्वारका मार्केटमधनं आम्ही पुढे चाललो. बघूया आता लाईन किती आहे ते बघूया. हे बघा कसा मार्केट आता द्वारका. ती माणसं बघा वर किती आहेत ती, काहीतरी बांधून गेले वर. आता दर्शन वगैरे झालं आमचा. आता मी आता प्रसाद वगैरे घेतला आणि आता बघूया आता जाणार घरात नाही. आता आम्ही सगळे उसाचा रस पिऊ, सगळे दमले दर्शन घेऊन. मग आता उसाचा रस पिऊ गेला.
रस रस दाखव, रस दाखव पुरो.
तिकडे आतमध्ये मंदिर आहे, मोबाईल अलाउड ना आतमध्ये. प्रसाद वगैरे घेतलो आम्ही आता आपल्या घरच्यांसाठी सगळ्यांका. टेस्ट बघा, टेस्ट. अरे टेस्ट बघा कशा कसे मग टेस्ट कशा आहे. तर आता आम्ही हिला खाऊ घेऊ का, काय खाऊ भेटतात घेऊ आता बघूया. हे काय घेतात राहुल?
काय नाही, ते परोठे घेतात, खातात काय ते.
आणि आपल्या
काय खाणार भूक नाही रे.
तर आपण आता द्वारका रेल्वे स्टेशनला येला आहे ना. आपण आता जाणार जुन्नतगडला, तर आपल्या गिरनारला जायचं उद्या. तर बघूया आता 8:30ची ट्रेन हा, बघूया किती वाजता ट्रेन येतात ती. आता आमची ट्रेन इली हा, आम्ही आता चाललो ट्रेनमध्ये बसू. तर आता आम्ही पोचलाव जुनागड जंक्शनला आणि आहे ना आपण आता जायचा गिरनारला. पहिले आपण जाणार रूमवर, रूमवर जाणार बिणार फ्रेश वगैरे होणार. मग आपल्या थंय ना 10,000 पावला काय ते पायंडो चलूचे होत वर. तर बघूया आता काय होत आता. आणि मरणाची थंडी पडलेली हा, लोका गाराटली आहेत. आमचं दर्शन एवढं गाराटलो. आमचे अर्धे अर्धे लोक आमचे हयत आणि अर्धे लोक तिकडे होती. काय तर आता आम्ही आता या रिक्षात बसणार आणि रूम कडे जाणार. चालू काय? तर सकाळचे आता 4 वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो रूमवर आहो. कल्पकाचं बसलं तुम्ही बघा, काळोखात दिसत नाही काळो.
Cut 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 cut.
भरपूर थंडी होती म्हणून आम्ही येऊन धग केलो, म्हणजे धग केलो होतं ते धगा उभं राहिलो. आणि काय करतं काय समजत नाही. ए धग घ्यावा, धग घ्यावा. ए राहुल जरा थंडावलंच नाही, कोलंबी झाले ना.